अभिता ॲग्रो ड्रोन टेक्नॉलॉजी, समृद्ध प्रगत शेतीचा सोबती. बदलती परिस्थिती आणि शेतीची गरज पाहता आजच्या काळात शेतकऱ्यांचा वेळ, श्रम आणि पैसा वाचवून शेतकऱ्यांना प्रगतीची दिशा दाखविणारे तंत्रज्ञान म्हणजे ड्रोन फार्मिंग. देशातील नामांकित कृषी कंपनी अभिता ॲग्रो इंडस्ट्रीज शेतकऱ्यांसाठी घेऊन आली आहे ड्रोन फार्मिंग टेक्नॉलॉजी जवळून अनुभवण्याची संधी. गहू, मका, हरभरा, वाटाणा, मूग, उडीद, तूर, ऊस, सूर्यफूल, तीळ, मोहरी ह्या धान्य पिकांसह संत्री, डाळिंब, द्राक्षे, केळी, आंबा अशा फळबागांमध्ये ड्रोन अत्यंत उपयुक्त आहे. शेतीसाठी ड्रोन वापरण्याचे फायदे: एकरभर फवारणी फक्त दहा मिनिटात. जिओ टॅगिंगमुळे परिणामकारक आणि अचूक काम. पिकांची अवस्था ओळखण्यासाठी इफेक्टिव्ह सेन्सर्स. जीपीएस सिस्टीममुळे कुठूनही शेताचे निरीक्षण करता येते. शेतकऱ्यांचा फायदाच फायदा. कमी वेळात काम झाल्याने इतर कामांकडे लक्ष देता येते. कीटनाशक, खत फवारणी अत्यंत सोपी. कीटनाशकांशी थेट संपर्क येत नाही. शेतकऱ्यांचे आरोग्य उत्तम राहते. कीटनाशकांच्या खर्चात मोठी बचत. मजुरीवर होणारा खर्च वाचवता येतो. शेती पिकांचे आरोग्य उत्तम राहते. अभिता ॲग्रोएक्स ड्रोनची वैशिष्ट्य: फ्लाईट मोड, ऑटोनॉमस आणि लॉयटर. रेंज दीड किलोमीटरपर्यंत. Two M P F P V कॅमेराद्वारे live video streaming. Spray capacity चार मीटर म्हणजे चार नोझल. टँक कॅपॅसिटी दहा लिटर. कमाल उंच तीस metre. Radar based A D A S, terrain following system, real time drone tracking, live video recording system. फक्त साठ मिनिटात चार्ज होणारी बॅटरी. भारतीय कृषी क्षेत्राबरोबरच इतर अनेक देशात नावाजलेली कंपनी अभिता ॲग्रो इंडस्ट्रीज. चला तर मग, तुम्हीही सुरुवात करा प्रगत स्मार्ट शेतीची. फवारणीच्या बुकिंगसाठी आजच पुढील क्रमांकावर कॉल करा: plus nine one seven seven one five nine nine four zero five nine.